कापूस आयातीवर अकरा टक्के आयात शुल्क लागू झालंय आणि याचाच आधार कापसाच्या दराला मिळतोय. आपण मागच्या आठवड्यामध्ये दोन वेळा आढावा घेतला होता की कापूस बाजारभाव नवीन वर्षात सरकारचं आयातीचं धोरण कसं राहतं त्यानुसार ठरणार आहे आणि पहिल्याच दिवशी या धोरणाचा कापूस बाजारावरती परिणाम दिसून आला आहे. एकतीस डिसेंबरला शुल्कमुक्त कापूस आयातीची मुदत संपली. सरकारनं शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही, तसं कुठलंही नोटिफिकेशन आत्तापर्यंत काढलेलं नाही आहे. त्यामुळं एक जानेवारीपासून ऑटोमॅटिक कापूस आयातीवर अकरा टक्के आयात शुल्क लागू झालं आहे. बाजारामध्ये आयात शुल्क लागू झाल्याची बातमी पसरली आणि कापूस दरात आज सुधारणा दिसून आली आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजार कसा राहील ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण अनेक शेतकरी आजही कापूस दर वाढण्याची वाट बघतायत. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा सरकारचं धोरण बदलतं का हे देखील बघावं लागेल, कारण बहुतांश वेळा असं होतं की सरकार मुदत संपल्यानंतर दोन तीन दिवसांनी किंवा आठवडाभरामध्ये त्याच धोरणाला मुदतवाढ देतं किंवा नव्यानं नोटिफिकेशन काढतं. जर समजा सरकारनं असं काही केलं नाही, म्हणजेच अकरा टक्के आयात शुल्क कायम ठेवलं तर मात्र कापूस दराला चांगला आधार मिळेल. एकीकडं सी सी आयची खरेदी जोमात चालू आहे. आतापर्यंत सी सी आयनं जवळपास बासष्ट लाख गाठी कापूस खरेदी केला आहे. आतापर्यंत बाजारात आलेला बहुतांश कापूस हा सी सी आयनं खरेदी केला आहे. रोज आजही जवळपास दोन ते सव्वा दोन लाख गाठी कापूस बाजारात दररोज विक्रीसाठी येतोय आणि त्यापैकी एक लाख गाठींपेक्षा जास्त कापूस एकटा सी सी आय खरेदी करतोय.